नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, गेल्या महिन्याभरात मी एक व्हिडिओ टाकलेला होता. तो व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून आपल्याला दर शनिवारी प्रश्नमंजुषा येत असते, ती सोडवायची असते आणि ती सोडवत असताना आपला आकारयुक्त अभ्यासक्रमाचा खूप सारा स्टडी होत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला जे ई आकारचे आपण रोजचे कार्यक्रम भरत आहोत त्याच्यासाठी देखील आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि जो आपण दहा तारखेला दर दहा तारखेला जो ई सी सी डे हा कार्यक्रम आपण भरत असतो तो देखील ह्या माध्यमातून. त्याच्यामुळे सेविका ताईंनो आपल्याला रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून जर आपली नाव नोंदणी, आपलं रजिस्ट्रेशन असेल तर आपल्याला ते जे आपल्याला प्रश्नमंजुषा आहे ती बरोबर येणार आहे. तर आत्ता आपल्याला टी पीच्या ग्रुपवर, प्रत्येकांच्या टी पीच्या ग्रुपवर एक लिंक आलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून आपल्याला आपली नाव नोंदणी करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपला व्हॉट्सअपचा नंबर जो आपण नेहमी वापरतो तो नंबर आपल्याला आधी टाकायचा आहे. तर बघा, इथं जर तुम्ही ती लिंक तुमच्याकडे आली असेल तर लिंकला तुम्ही क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल की लॉक रॉकेट लर्निंग असं श अशा पद्धतीचं लिहून येईल. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं भाषा पण तुम्हाला बदल करता येणार आहे. तुम्हाला वाटलं इंग्रजी तर तुम्ही इंग्रजी करू शकता, परंतु आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, आपण मराठी भाषेचा आपला वापर आहे, त्याच्यामुळे मराठीच ही प्रामुख्याने असू द्या. त्याच्यानंतर इथे तुम्हाला व्हॉट्सअपचा जो दहा अंकी नंबर आहे व्हॉट्सअपचा असणारा तो इथं टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर मग आपल्यासमोर पुढचं पेज ओपन होतं. बघा, अशा पद्धतीनं आपलं पुढचं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे कदाचित तुमचं नाव अपूर्ण येईल. अपूर्ण जर आलं तर व्यवस्थित टाकून घ्या. जर तुमचं नाव आलं नाही तर तुम्ही व्यवस्थित टाईप करून ते नाव टाकून घ्या. बघा, आता मी माझं नाव टाकून घेतलेला, म्हणजे माझं नाव पुष्पवती मोरे आलेलं होतं. मधलं जे नाव होतं ते माझं आलेलं नव्हतं, तर ते मी टाईप करून टाकून घेतलं. तसं जर तुमचं असेल तर नक्कीच तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला अंगणवाडी शिक्षिका इथं क्लिक केलं का तुम्हाला सगळे आपले परीक्षिका मॅडम सगळ्यांची यादी आपल्याला दिसत असते, परंतु आपलं अंगणवाडी शिक्षिकाच आहोत त्याच्यामुळे आपलं जे आहे ते आपल्याला तिथं काही करायचं नाही. आता त्याच्या पुढचं जे ऑप्शन आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे जिल्हा. The select from option below, तर आपल्या याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर पुढचं ऑप्शन हे येत असतं. बघा, त्याच्यावर मी क्लिक केलं, त्याच्यावर त्या याच्यावर क्लिक केल्याबरोबर इथं क्लिक केल्याबरोबर इथं खाली जिल्हा आला, तर मी आता इथंच क्लिक करणार. इथं क्लिक केल्याबरोबर मग आपल्यासमोर जो जिल्हा आहे तो बघा या पद्धतीने येऊन जातो. मग त्याच्यानंतर खालचं पेज, थोडा हा फॉर्म हे आहे म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर मग आपल्याला सेक्टर आणि बीटाचं नाव आपल्याला आता इथं शोधायचं आहे किंवा आपल्याला ते जोडायचं आहे कोडद्वारे, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करावं लागणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. म्हणजे आपल्या जिल्ह्यातील म्हणजे आता जळगाव म्हटलं तर जळगाव जिल्ह्यातील जेवढे सेक्टर आहेत, जेवढे प्रकल्प आहेत तेवढ्या प्रकल्पामधील आपल्याला सगळे तालुक्यांची नावं ही दिसणार आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला इथं सरकवत जायचं आहे. बघा इथं तुम्हाला इथं तुम्हाला हे सरकवत जायचे आहेत जेणेकरून तुमचा तालुका कधी येईल. तर बघा आमचा चोपडा आला तर मी त्याच्यावर क्लिक करणार. आपल्याला ते शोधत शोधायचं आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, किती प्रकल्प आहेत, तर त्यांची नावं येणार आणि मग त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मी इथं चोपडाच्या याच्यावर मी क्लिक करणार आहे. आता तुम्ही बघू शकता मी चोपड्यावर क्लिक केलेलं आहे, म्हणजे माझं जे सेक्टर आहे, जो प्रकल्प आहे तो आलेला आहे. आणि आता चोपडा आल्यानंतर आता मला चोपड्यामधील माझा बीट शोधायचा आहे. बघा हा चोपडा मी टाकला, पण याच्यातला मला बीट शोधण्यासाठी परत याच्यावर क्लिक केलेला आहे मी. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग खालचे ऑप्शन हे आपोआप म्हणजे मग चोपड्यामध्ये क्लिक केल्यावर म्हणजे आता चोपडा हे आलेला आहे पूर्ण प्रकल्प, त्याच्यातले सगळे आता बीट मला दिसण्यासाठी मला हे ॲरोला मी क्लिक केलं आणि त्याच्यानंतर मग इथं जेवढे आहेत तेवढे सगळे सेक्टर हे दिसणार येतात. त्याच्यातलं मी माझं घोडगाव बीट हे टाकलेलं आहे. बघा मी घोडगाव बीट माझं म्हणजे लगेच वर आलेलं नाही, ते मला शोधावं लागलं, म्हणजे आपल्याला स्क्रोलिंग करत जावी लागते. अशा पद्धतीने आपण सरकत जायचं आणि मग जिथे आपला ता आपलं बीटचं नाव आपल्याला दिसलं तर त्या बीटवर आपल्याला लगेच इथं क्लिक करायचं आहे. बघा मी आता याच्यावर क्लिक केलेलं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याबरोबर माझ्यासमोर तुम्ही बघू शकता आता जो बीट आहे तो आलेला आहे. बघा घोडगाव बीट आलेला आहे, कारण आपल्याला सेक्टरच अपेक्षित आहे. तर बीट आलेला आहे. त्याच्यानंतर इथं अकरा अंकी जो आपला अंगणवाडीचा कोड क्रमांक आहे तो अचूक टाकून घ्यायचा, कारण की अंगणवाडीचा कोड नंबरच ही तुमची आयडेंटिटी आहे, तुमची ओळख आहे. कारण की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो अकरा अंकी कोड नंबर टाकलेला आहे त्याच्यावरून आपलं नाव, आपलं सगळी माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपलं पुढचं आपोआप आपल्याला म्हणजे टेन्शन राहत नाही, ते बरोबर हे होतं. इथं दिलेलं पण त्यांनी कृपया तुमचा नवीन अकरा अंकी कोड नंबर भरा. जर तुम्हाला तुमचा अकरा अंकी कोड माहीत नसेल तर तो पोषण ट्रॅकर कोड आहे तो भरा. बघा म्हणजे पोषण ट्रॅकरला जो भरतो तोच, आणि ते भरल्यानंतर मग आपल्याला इथं इथं मध्ये क्लिक करायचं आहे. तुझे चित्र म्हणजे आपलं स्वतःचं चित्र म्हणजे आपलं स्वतःचा फोटो आपल्याला तिथं अपलोड करायचा आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे चांगला फोटो असेल तर तो काढून व्हॉट्सअपला तुम्ही टाकून तो आणू शकता वर. अगदी वर आणायचा असेल चांगला फोटो फक्त, आणि आपल्याला फोटो घेत असताना फक्त आपला चेहरा <clears throat> चेहरा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे असा फोटो घ्या, क्लोज फोटो, जे जेणेकरून आपल्या चेहऱ्याचं त्यांना चेहरा अपेक्षित आहे, एवढं लक्षात ठेवा. इथं खालील पण दिलेलं आहे की आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही फक्त इथं जर तुम्ही खाली वाचलं ही सूचना की स्पष्ट चेहरा प्रतिमा वापरा आणि कोणतंही धार्मिक राजकीय कार्यक्रम ठिकाणी सेलिब्रिटी व्यक्ती प्रतिमा किंवा शरीराच्या इतर भागाची प्रतिमा वापरू नका, म्हणजे फक्त आपला चेहरा त्यांना अपेक्षित आहे. त्याच्यामुळे कोणताही अवांछित चित्रांना प्रतिबंधित करण्यासाठी ही प्रतिमा तुमच्या पुनरावलोकन प्रक्रियेतून जाईल. त्याची पुनरावलोकन केल्यानंतर म्हणजे त्यांनी स्पष्ट नोटिफिकेशन दिलेले आहे, तर आपल्याला फक्त तिथं फोटो हे करायचा. मग तुम्ही याच्यावर ज्यावेळेस क्लिक करता त्यावेळेस अशा पद्धतीचं आपल्यासमोर पेज येतं, म्हणजे असं ओपन होतं. तर मी आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला जो फोटो आपल्याला अपेक्षित आहे तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मला हा फोटो टाकायचा आहे तर मी याच्यावर क्लिक करणार, कारण की आता चालू काढलेला फोटो माझा तिथं येत नव्हता, त्याच्यामुळे मी व्हॉट्सअपवरून फोटो मागवला आणि व्हॉट्सअपचा फोटो लगेच वर येतो. आपल्याच अकाउंटने जरी आपण टाकलं तरी आपला फोटो वर येऊन जातो. तर माझा हा फोटोच वर होता तर मी व्हॉट्सअपने लगेच टाकला, त्याच्यामुळे तो वर आला. तर मी त्याच्यावर क्लिक केलं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला हा फोटो अपलोड करायचा आहे. तुम्हाला वाटलं तर झूम करायचा आहे तर तुमच्यासमोर हे दिसत आहे, तर हे सरकत जर गेले तर तुमचं हे जर सरकत गेले तर किती फोटो तुम्हाला झूम करायचा आहे तर हे क्लिअर होऊन जातं. आणि ते क्लिअर करून तुम्ही आपल्याला जेवढा फोटो ठेवायचा आहे तेवढाच फोटो आपला येतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ते केल्यानंतर मग आपल्याला प्रतिमा अपलोड करणे, प्रतिमा क्रॉप कर करणे आणि अपलोड करणे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. मी याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्ही बघू शकता आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा फोटो हा येत असतो. अजूनही मला तो क्रॉप करता आला असता, पण तुमच्याकडे नक्कीच संधी आहे, तुम्ही नक्कीच ते करू शकता. तिथं जी खाली लाईन दिलेली आहे त्याच्यात फोटो क्रॉप होतो मी दाखवल्याप्रमाणे, तर तिथे तुम्हाला क्रॉप करायचा आहे. आणि ते झाल्यानंतर मग माझी नोंदणी करा, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने याच्यावर तुम्ही क्लिक केलं, मग त्याच्यानंतर आपली माहिती नोंदवली गेली आहे, धन्यवाद. म्हणजे आपली जी नाव नोंदणी आहे ती झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून आपल्याला ज्या प्रश्नमंजुषा आहेत, आपल्या टीपीचा ग्रुप आहे, सगळ्या माहितींसाठी आपल्याला ही नोंदणी करायची आहे. आणि इथं नोंदणी करत असताना अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की हे शासकीय ग्रुपच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि बघा मी सगळी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असताना कुठली माहिती दाखवलेली नाही, कारण की सगळी माहिती कोड नंबर हे सगळे खूप महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे ती लिंक देखील मी टाकलेली नाही. तर ती लिंक तुम्हाला जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टीपीच्या ग्रुपवर आली असेल किंवा आपल्या कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील टाकली जाईल, परंतु इथे मी ती ग्रुप व्हिडिओच्या माध्यमातून का टाकली नाही, कारण की त्याच्यावरून देखील आपले काही चुकीच्या गोष्टी होऊ शकतात, म्हणून ती लिंक देखील मी टाकलेली नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फक्त नोंदणी करा एवढंच सांगण्याचं काम केलं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.